राज्यघटनेचा अभ्यास केला तुम्ही चांगल्या पद्धतीने, जेवढं शिकवलं तेवढं येतंय पक्का? मुख्यमंत्री कोणाकडे राजीनामा देतो? मुख्यमंत्री कोणाकडे राजीनामा देतो? माझ्याकडे? राज्यपालाकडे देतो, पक्का? आणि राष्ट्रपती?
उपराष्ट्रपती.
हा, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी आहे, थोडस लक्षात आहे. संसद कशी तयार होते माहिती आहे ना? काय काय असतं संसदेमध्ये? संसदमध्ये
लोकसभा, विधानसभा, राज्यसभा.
हा, खिचडी बनव आणि खायला बसा. काय काय असतं रे सांग रे, तुला विचारतोय निशांत.
लोकसभा, राष्ट्रपती, विधानसभा.
हा बोल,
लोकसभा, राष्ट्रपती आणि राज्यसभा. नाही,
काय असतं रे? बघा बघा, चला मागे बघा बघा. संसद मध्ये काय काय असतं तुमचा?
लोकसभा, राष्ट्रपती, विधानसभा.
हा, हाणलं पाहिजे तुम्हाला रे बिन काट्याचा बिन तेला लावून,
लोकसभा, राष्ट्रपती, विधानसभा.
खरंच हाणलं पाहिजे. मी तेच म्हणतो, तुम्ही सहा सहा तास तुम्ही काय करता? कधी विषय समजून घेतलंच नाही मुळात तुम्ही. चालू दे, लोकसभा सभापती, लोकसभा सभापती, काय काय असतं रे? तुम्ही असं, तुम्हाला हे बघा एक लक्षात ठेवा, मी परत एकदा सांगतोय, परत परत सांगणार नाही. चार दिवस जर तुम्ही अभ्यास केला तर दोन दिवस जे उरतात या दोन दिवसामध्ये तुम्ही चार दिवस काय अभ्यास केला ना हे करायचं. समजलं? ही अभ्यास करण्याची पद्धत आहे. काय सांगितलं? चार दिवस जर अभ्यास केला तर तुम्ही चार दिवसामध्ये काय अभ्यास केला हे शेवटचे दोन दिवस ते करायचे. म्हणजे या दोन दिवसामध्ये बारा तास, मी सहा सहा तासाचाच ऍव्हरेज तुम्हाला सांगितलं, बारा तासामध्ये तुम्हाला चेक करायचं की तुम्ही काय अभ्यास केला. राज्यघटना असेल, पंचायत राज असेल किंवा गणित असेल, कमीत कमी पंधरा दिवसात एकदा सर्वांना रिव्हिजन झाला पाहिजे. संख्या उदाहरणार्थ लसावी मसावी चॅप्टर आहे, आज करून घेतलं आणि दोन महिने जर तुम्ही बघितलंच नाही तर तुम्ही विसरणार. मग ह्या पंधरा दिवसामध्ये परत लसावी मसावी तुम्हाला बघायचंय, नजर तरी मारायची, चेक तरी करायचा. असा अभ्यास करण्याची पद्धत असते. तरच मी म्हणतोय तुमच्या अभ्यासामध्ये प्रोग्रेस का होत नाही? सर आम्ही सहा सहा तास लायब्ररीमध्ये अभ्यास करतो पण पेपरमध्ये चाळीस आणि पन्नास आणि साठच मार्क पडतात. मग तुम्ही लायब्ररीमध्ये नक्की अभ्यास करतात, जाऊन झोपा काढतात की मोबाईल मध्ये बसून पिक्चर बघत बसतात? एकांतपणात कोणी बघणार नाही, सांगणार नाही. घरच्यांना सांगायचं मी लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करतो.
असं केलं काहीच होणार नाही. अभ्यास एक असा आहे ना आपल्या पोलीस भरतीच्या मानाने की तुम्ही काय अभ्यास करताय ना हे महत्वाचं आहे आणि कसं करताय हे महत्वाचं आहे. अभ्यास करत असताना नेहमी आपल्या बाजूला आपली नोटबुक पाहिजे आणि पुस्तक पाहिजे. नेहमी तुम्ही फक्त पुस्तक वाचायला घ्या, एक तास वाचलं का दुसऱ्या तासामध्ये तुम्ही झोपणार. ऑलरेडी तुम्ही ग्राउंड करता, ग्राउंड केल्यामुळे तुमचं शरीर थकलेला असतो आणि थकलेल्या शरीराने जर तुम्ही अभ्यास करायला गेलात तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार. मग काय करायचं त्यासाठी? वही पुस्तक दोन्ही सोबत करायचं. जीकेचा अभ्यास हा चर्चात्मक लक्षात राहतो. जीकेचा अभ्यास चर्चात्मक लक्षात राहतो. आताच्या पोरांची एवढी मेंटॅलिटी नाहीये की ते पुस्तक भरा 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 वाचून लक्षात ठेवेल. गणित भले तुम्ही प्रॅक्टिस करावी लागते, प्रश्नच नाही, पण जीकेचा अभ्यास हा एवढी तुमची मेंटॅलिटी डेव्हलपच नाही आताच्या पोरांच्या की ते भरा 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 लक्षात ठेवेल. अभ्यास काय करायचे सर्वांना माहिती आहे. आम्हाला एक खरी गोष्ट तुम्हाला सांगतो, रियालिटी, आजकालच्या पोरांना शिक्षकाची सुद्धा गरज नाही. आमचं काम काय राहिलंय माहितीये का? शिक्षकांचं काम कसं करायचं एवढं तुम्हाला शिकवणे. जसं मी आता तुम्हाला काय सांगितलं, आलेल्या पहिले दहा टॉपिक सोपे आहेत, एकदा रिव्हिजन केलं होऊन जाईल, शिकवायची गरज. शिक्षकाचं काम तेवढंच राहिलंय आजकाल. कोणताही फील्ड मधला घ्या, मी म्हणत नाही की आपल्या पोलीस भरतीला जा, कुठल्याही फील्ड मधला घ्या, शिक्षकाचं काम फक्त कसं करायचं हे दाखवून द्यायचं आहे, करायचं तुम्हालाच आहे. कारण तुमच्याकडे सगळं आहे आता, सगळं आहे, सगळं आहे तुमच्याकडे, आहे का नाही? तुम्हाला काही डाऊट वाटलं, डायरेक्ट गुगल बाबाला ओपन केलं, टप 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 टाईप टाकलं, तुम्हाला सगळं सोल्युशन तिथं भेटून जातं. तुम्हाला एखादा जीकेचा प्रश्न अवघड वाटला, समजलं नाही, लक्षातच येत नाही, पटकन तिथं टाकलं गुगल बाबाला, लगेच तो तुम्हाला सांगून देईल. म्हणजे एवढे फॉरवर्ड झालेत दुनिया आता, फक्त तुम्ही मागे नाव नका राहू नका, नाहीतर आताचा काळ लय डेंजर आहे. लय म्हणजे अतिशय डेंजर काळ आहे आताचा. तुम्ही जर साधे भोळे राहणार, काही गोष्टींमध्ये मागे राहणार, तर तुम्हाला दुनिया मागे टाकून पुढे निघून जाईल. तुम्हाला बेस्ट व्हावंच लागणार आहे, या काळानुसार तुम्हाला बदलावंच लागणार आहे. आता आम्ही पहिले आमच्याकडे दहावी पर्यंत मोबाईल पाहायला भेटायचे नाहीत. आताचा पोरगा झाल्या झाल्या मोबाईल बघतो, बरोबर आहे. दहावीला आला तेव्हा आमचा ते नोकियाचा बटनाचा मोबाईल आला, त्याच्यामध्ये फोन लावायचा कसा आणि ते एरोप्लेन मध्ये मोडवरती गेला का ते चालू कसं करायचं हेच कळत नव्हतं. आजकाल अँड्रॉइड सिस्टीम आहे, लहान पोराला पण माहिती आहे, नाही टाईप करता आला तर फक्त दाबून ठेवलं बोललं तरी गाणं येतंय.
एवढा बदल म्हणजे आजची पिढी आणि पहिलीची पिढीमध्ये किती बदल आहे बघा. तेव्हा स्मार्टफोन म्हणजे लय विशेष गोष्ट होती. आता काय आहे का? आता किरकोळ झाली ती गोष्ट. तुम्ही चालता बोलता कम्प्युटर रोजचे रोज यूज करता. तर याचा वापर तुम्हाला कसं करायचंय तुमच्यावरती डिपेंड आहे. याचा वापर केलात ना तुम्हाला भरपूर काही पूर्ण दुनियाची नॉलेज तुम्हाला देऊन जाणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मला परीक्षा पास व्हायचं आहे म्हणून मला अभ्यास करायचा आहे असं आयुष्यात करूच नका. मला विषय समजून घ्यायचा आहे. काय विषय समजून घ्यायचा आहे बस. आता मी तुम्हाला साधा प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला तुम्हाला? संसद कशी तयार होते? एकदम सिंपल आहे. संसद कशी तयार होणार सरजी? इथं राष्ट्रपती येणार, इथं लोकसभा येणार आणि इथं राज्यसभा येणार. ही झाली तुमची संसद. तुम्ही विधानसभा, कोण राज्यसभापती, कोण काय कोण काय, विधानसभा नाही राज्यसभा, समजलं का? तर ह्या गोष्टी तुम्हाला शिक चालेल. संसद तयार झाली. महत्वाची कोणाची माहिती घ्यायची? राष्ट्रपती, लोकसभा काय असतं, राज्यसभा काय असतं. दहा मिनिटं असा शॉर्टकट अभ्यास करा, पण एक कायमस्वरूपी लक्षात असला पाहिजे. असा अभ्यास करण्याची पद्धत आहे. परत एकदा सांगतो, चार दिवस अभ्यास करा. चार दिवस तुम्ही काय अभ्यास केले हे दोन दिवस बघा, तर तुमचा अभ्यास परफेक्ट होणार. क्लिअर? चला मग आजच्या विषयाला आता.